नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील सावरगाव ते केमवाडी या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था. रस्त्यावर पडले आहेत खड्डेच खड्डे, तर पावसाळ्यात रस्त्याला येत आहे तलावाचे स्वरूप. रस्ता तात्काळ दुरुस्त करण्याची होते मागणी. तुळजापूर तालुक्यातील सावरगाव ते केमवाडी या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली असून रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डेच खड्डे पडल्याने नागरिकांना रस्त्यावरून जाताना कसरत करावी लागत आहे. पावसाळ्यात तर या रस्त्यावरील खड्ड्यात पाणी साचत असल्याने रस्त्याला तलावाचे स्वरूप येत असून हा खड्डेमय रस्ता आहे की तलाव असा प्रश्न नागरिकांना पडतो आहे. या अतिशय खराब झालेल्या रस्त्यावरून दुचाकीस्वार पडून जखमी झाल्याच्या घटना घडत असल्याचे नागरिकांनी सांगितले. या अतिशय दयनीय अवस्था झालेल्या रस्त्याकडे स्थानिक लोकप्रतिनिधी व संबंधित अधिकारी यांचे दुर्लक्ष होत असून यांच्या या दुर्लक्षामुळे नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत असल्याचेही नागरिकांनी बोलताना सांगितले. गेले अनेक वर्षापासून हा रस्ता दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहे. रस्त्याच्या कडेला दगड खडीचे ढिगारे पडले आहेत, परंतु रस्ता का दुरुस्त होत नाही असा सवाल नागरिकांना पडला आहे. लवकरात लवकर हा खड्डेमय रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, सावरगाव.